आता खूपच चांगला आहे. अगदी दोडामार्ग ते चिपळूणपर्यंत पसरलेला हा मतदारसंघ तेरा तालुक्यांचा. आणि मी केवळ शहरा शहरामध्ये फिरत नाही, ग्रामीण भागामध्ये सुद्धा जिल्हा परिषद न्याय, गावनिहाय बैठका करत असतो. त्यामुळे प्रत्येक ठिकाणी जातो, त्यामुळे उत्स्फूर्त असा प्रतिसाद आहे. या जिल्ह्यातल्या जिल्हावासियांना शांतता, सुव्यवस्था आणि आपल्या संस्कृतीचं जतन करायचं आहे. यांना कोणत्या परिस्थितीत दादागिरी, धपटशाही, ही जी काय गुंडगिरी जी चाललेली आहे ती मुळीच पसंत नाही. आणि आजही केंद्रीय मंत्री नारायण राणे हे जरी केंद्रामध्ये मंत्री असले तर त्यांचा मूळ पिंड जो आहे धमकी देणं, दादागिरी करणं, तो गेलेला नाही. याला बघून घेऊ, त्याला बघून घेऊ, ही धमकीची भाषा आजपर्यंत वापरून ह्या जिल्ह्यामध्ये नऊ जणांच्या राजकीय हत्या ज्यांनी केल्या त्यांचा अजून अजूनही ती दादागिरीची भाषा ह्या जिल्ह्यामध्ये आहे. आणि म्हणून आत्ताचा आत्ताच मी बातमी वाचली की काल कुठल्या तरी एका सभेमध्ये उद्धवजी ठाकरेंना दादा दमबाजी केलेली आहे की आल्याने कसं जातात ते बघतो. अरे तुम्हालाच कोणत्या बिळात घालून ठेवू ते कळणार नाहीये. त्यामुळे उद्धवजींच्या किंवा आदित्य किंवा शिवसैनिकांच्या वाट्याला जाण्याची भाषा आता तुम्ही इतिहास जमा केलेली आहे ते लक्षात ठेवा. त्यांच्या डोळ्यांना कावीळ झाली नसेल आरोप करणाऱ्यांच्या, तर त्यांनी मी केलेले जे काम आहेत ना ते माझ्या लेखाजोगामध्ये दिलेले आहेत, त्यांनी ते वाचावी. जास्तच कशाला, इथून चार किलोमीटरचं गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज नारायण राणेने स्वतःचं मेडिकल कॉलेज काढलं, आम्ही जनतेचं काढलं. ताबडतोब आत्ता काढा, चार तारीखच्या नंतर कशाला, आत्ता काढायचे.